महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा मुंबईच्या इंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचे प्रणेते आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रिपब्लिकन सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या संकल्पनेतून उद्या तेरा सप्टेंबर रोजी नाशिकच्या कालिदास कला मंदिर येथे भव्य संविधान हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. संविधान हक्क परिषदेविषयी अधिक माहिती देत सर्व नाशिककरांनी उपस्थित राहावे असे आवाहन नाशिक जिल्हाध्यक्ष तथा परिषदेचे स्वागताध्यक्ष अविनाश शिंदे आणि नाशिक महानगर प्रमुख सुनील साळवे यांनी केलं आहे.
मी अविनाश निरंजन शिंदे, रिपब्लिकन सेना जिल्हा अध्यक्ष नाशिक. रिपब्लिकन सेनेतर्फे संविधान अभियान संविधान हक्क परिषदेचे आयोजन केले आहे. आपण जर बघितलं तर कळत न कळत या सरकारकडनं संविधानावर घाव घाला घालण्यात येत आहे. छोट्या मोठ्या माध्यमातून संविधानातल्या कलमामध्ये छेद करण्यात येत आहे. त्यासाठी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि इंदू मिलचे प्रणेते, भीमशक्ती शिवशक्तीचे प्रणेते आनंदराज आंबेडकर साहेब हे प्रथमच नाशिक येथे येत आहेत. आपल्याला संविधान आणि संविधानाचे हक्क आणि संविधान वाचवण्यासाठी आपल्यासोबत एकजूट करून उभे राहण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेब हे नाशिकमध्ये येत आहेत. उद्या बारा वाजता कला कालिदास कला मंदिर या ठिकाणी संविधान अभियान संविधान हक्क परिषदेचे आयोजन केले आहे. तरी मी तमाम नाशिककरांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांना ऐकण्यासाठी आपण उपस्थित राहावे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाहू शकलो नाही, पण त्यांचे नातू आपल्या भेटीसाठी नाशिकमध्ये येत आहेत. तरी आपण लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने उपस्थित राहाल असे आव्हान आणि विनंती करतो व थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
उद्या दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब आपल्या भेटीसाठी नाशिकमध्ये येत आहेत. त्यांचं गरवारेवरती महानगर प्रमुख या नात्याने सुनील अशोक साळवे, मी स्वतः मोठ्या प्रमाणामध्ये आणि महानगरातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात गरवारे या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार आहे. त्यानंतर ते आपल्या ज्या ठिकाणी सभा आहे, हक्क प संविधान हक्क परिषद सभा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कालिदास कला मंदिर या ठिकाणी पोचतील. त्या ठिकाणी सर्व बांधवांनी, सर्व नाशिककरांनी, सर्व संविधानप्रेमींनी बहुसंख्य संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी सर्वांना महानगर प्रमुख या पदाच्या अनुषंगाने सर्वांना मी विनंती करतो. सर्वांना जय भीम, जय संविधान.
या संविधान हक्क परिषदेनिमित्त ॲडव्होकेट अमन आंबेडकर, राष्ट्रीय सरचिटणीस संजीव बौधानकर, महाराष्ट्र सचिव विनोद काळे आदी असंख्य मान्यवरांसह नेते उपस्थित राहणार आहेत.